सतर्क इंडिया न्यूजचा महत्त्वपूर्ण अपडेट. सरपंच आरक्षण सोडत दोन हजार पंचवीस पुढील प्रमाणे. आपले सतर्क इंडियाचे पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडे यांनी घेतलेला त्याचा हा ग्राउंड रिपोर्ट. नमस्कार, मी संतोषी जगदाळे आणि आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाटण तालुक्यातील दोनशे पस्तीस ग्रामपंचायतीचे आरक्षण जाहीर, तर दोनशे पस्तीस पैकी एकशे एकोणीस ग्रामपंचायतीमध्ये महिलांची लॉटरी. पाटण, दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीत मुदत संपणाऱ्या पाटण तालुक्यातील सर्वाधिक तब्बल दोनशे पस्तीस ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत शुक्रवारी अतिशय शांततेत व सुरळीत पार पडली. यामध्ये दोनशे पस्तीस पैकी तब्बल एकशे एकोणीस ठिकाणी महिला राज स्थापन होणार असून यामध्ये सर्वसाधारण महिला पंच्याहत्तर, नाममात्र प्रवर्ग महिला बत्तीस, अनुसूचित जाती अकरा, अनुसूचित जमाती एक अशा एकूण एकशे एकोणीस महिलांना सरपंच पदाची लॉटरी जाहीर झाली आहे. दरम्यान यापूर्वी दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सरपंच पदाची आरक्षण सोडत काढण्यात आले होते. मात्र सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षणात बदल होत आहे, त्यानुसार शुक्रवारी नव्याने आरक्षण काढण्यात आले. यामध्ये नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या दोन जागा वाढल्या असून सर्वसाधारणच्या दोन जागा कमी झाल्या आहेत. काळोली तालुका पाटण येथील कैलासवासी वत्सलादेवी देसाई कृषी संकुलात ही आरक्षण सोडत पार पडली. निवडणूक नियंत्रण अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी सोपान टोंपे व तहसीलदार अनंत गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रक्रिया पार पडली. यावेळी नायब तहसीलदार पंडित पाटील, निवडणूक नायब तहसीलदार रवींद्र सावंत, संजय गांधी विभागाचे नायब तहसीलदार विनायक पाटील, शकील मुल्ला, मंडलाधिकारी असवले, अव्वल कारकून संतोष गरुड आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आरक्षण सोडत चिठ्ठी पद्धतीने काढण्यात आले असून आरक्षण सोडत प्रसंगी विविध पक्ष संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय शांत व सुरळीत पद्धतीने ही आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह संतोषी जगदाळे, सतर्क इंडिया न्यूज, पाटण.